राहुल गांधींनी महाराष्ट्र हरियाणातील विधानसभा निवडणुकीवरून निवडणूक आयोगावर गंभीर आरोप केलेले आहेत. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीमध्ये मतांची चोरी झाल्याचा खळबळजनक आरोप देखील राहुल गांधी यांच्याकडून करण्यात आला. दरम्यान राहुल गांधींच्या आरोपांना devendra fadnavis यांनी जोरदार प्रत्युत्तर दिलंय. तर निवडणूक आयोगानं देखील राहुल गांधींना पत्र पाठवलंय, नोटीस पाठवलेली आहे. बघूया त्याबद्दल.
लोकसभा में हमारा गठबंधन जीतता है, विधानसभा में धज्जियां उड़ जाती हैं, पता भी नहीं लगता हमारा गठबंधन कहां गायब हो गया।
पुढच्याही निवडणुकीत त्यांना निवडून येता येणार नाही, बिहारमध्ये त्यांना निवडून येता येणार नाही, म्हणून हे कव्हर फायरिंग आहे.
He is the same name, the same address, the same person, 4 different polling booths. तो महाराष्ट्र में पहली बार दिखने को मिला कि कुछ ना कुछ गलत है।
भारताच्या लोकशाही प्रक्रियांवरनं लोकांचा विश्वास उडला पाहिजे, भारतामध्ये अराजक तयार झालं पाहिजे, अशा प्रकारची मानसिकता राहुल गांधींची दिसते.
देशाचे विरोधी पक्षनेते राहुल गांधींनी निवडणूक आयोगासह भाजपवर गंभीर आरोप केले आहेत. महाराष्ट्र विधानसभेत मतांची चोरी झाल्याचा धक्कादायक आरोप राहुल गांधींकडून करण्यात आलाय. महाराष्ट्र लोकसभेत Mahavikas Aghadi ला मोठं यश मिळालं आणि विधानसभेत पराभव कसा, त्यामुळे निवडणुकीत मोठा घोळ झाल्याचा दावा राहुल गांधी यांच्याकडून करण्यात आलाय. दरम्यान राहुल गांधींच्या आरोपानंतर मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी त्यांना जोरदार प्रत्युत्तर दिलंय.
महाराष्ट्र में, और मैंने पब्लिकली कहा, लोकसभा में भाषण दिया, महाराष्ट्र में पता लगा कि 5 महीनों में 5 साल से ज्यादा वोटर वोटर लिस्ट में आए। लोकसभा में हमारा गठबंधन जीतता है, विधानसभा में धज्जियां उड़ जाती हैं, पता भी नहीं लगता हमारा गठबंधन कहां गायब हो गया। तो महाराष्ट्र में पहली बार दिखने को मिला कि कुछ ना कुछ गलत है।
त्यांना हे लक्षात आलेलं आहे की त्यांची जमीन संपलेली आहे आणि पुढच्याही निवडणुकीत त्यांना निवडून येता येणार नाही, बिहारमध्ये त्यांना निवडून येता येणार नाही, म्हणून हे कव्हर फायरिंग आहे की आधीच त्या ठिकाणी फायरिंग करून ठेवायचं, अशा प्रकारचा त्यांचा प्रयत्न चाललेला आहे.
यावेळी बोलताना राहुल गांधी यांनी 5 मोठे आरोप केले. महाराष्ट्रात विधानसभा निवडणुकीदरम्यान संध्याकाळी 5:30 वाजल्यानंतर मतदान वाढलं. भाजप आणि निवडणूक आयोगानं मिळून मतं चोरली आहेत. महाराष्ट्रात लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीदरम्यान तब्बल 1 कोटी मतदार वाढले. 4 पोलिंग बूथवर एकाच व्यक्तीने मतदान केल्याचं समोर आलंय. एकाच व्यक्तीने कर्नाटक, महाराष्ट्र आणि युपीमध्ये मतदान केल्याचा राहुल गांधींनी आरोप केलाय. अनेक मतदारांचे मतदार यादीत फोटोच नाही आहेत किंवा मग ते फोटो एवढे छोटे आहेत की ओळखायलाच येत नाहीयेत. राहुल गांधींनी निवडणूक आयोगाच्या मतदार याद्यांवर देखील आक्षेप घेतलाय. एकाच व्यक्तीनं 4 वेगवेगळ्या बूथवर मतदान केल्याचा आरोप त्यांच्याकडून करण्यात आलाय. दरम्यान राहुल गांधींच्या आरोपांवर मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी देखील जोरदार पलटवार केलाय.
Gurkirat Singh Dang appears once Twice, 3 times, 4 times, in 4 different polling booths in the constituency. He is the same name, the same address, the same person, 4 different polling booths. And this is not just one person, this is thousands of people in one assembly.
कमिशननी कॉम्प्रिहेन्सिव्ह अशा प्रकारचं त्याचं पुनरावलोकन करणं हेच वोटर लिस्ट सुधरवण्याकरता महत्वाचं आहे. त्यालाही विरोध करायचा आणि वोटर लिस्ट खराब आहे असंही म्हणायचं, म्हणजे एक प्रकारे भारताच्या ज्या काही आपल्या लोकशाहीने तयार केलेल्या संस्था आहेत या संस्थांवरनं लोकांचा विश्वास उडला पाहिजे, भारताच्या लोकशाही प्रक्रियांवरनं लोकांचा विश्वास उडला पाहिजे, भारतामध्ये अराजक तयार झालं पाहिजे, अशा प्रकारची मानसिकता राहुल गांधींची दिसते.
राहुल गांधींनी मतदार यादीत कशा प्रकारे घोळ झाला याचे थेट पुरावे सादर केले. यावेळी राहुल गांधींनी निवडणूक आयोगाला आरोपीच्या पिंजऱ्यात उभं केलं. दरम्यान त्यांच्या आरोपांना भाजपकडून उत्तर देण्यात आलंय. मात्र निवडणूक आयोग यावर काय प्रत्युत्तर देणार ते पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. ब्युरो रिपोर्ट, Zee 24 Taas.